नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं संगीताज रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत शेवग्याची आमटी, ती पण डाळ घालून, तुरीची डाळ घालून. तर बघा, मी इथे सगळ्यात प्रथम कुकर घेतलं आहे. कुकरमध्ये पाणी टाकलं आहे आणि डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. स्वच्छ धुतल्यानंतर तिला कुकरमध्ये घालून झाकण लावून त्याच्या तीन चार शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. दुसरीकडे मी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये तेल टाकून घेते. आता तेलात थोडीशी हळद पण टाकलेली आहे आणि आता आपण शेंगा टाकून घेणार आहोत आणि त्याला छान पाच ते सात मिनटं छान परतून आणि साठ ते सत्तर टक्के होईपर्यंत शेंगा चांगल्या शिजवून घेणार आहोत, ग्लासभर पाणी घालून. तर बघा, इथे आपल्या शेंगा शिजलेल्या आहेत. आता आपण फोडणीची तयारी करूया. दुसरीकडे मी परत कढईत तेल टाकले, त्यात थोडंसं जिरं मोहरी टाकून घेणार आहोत आणि त्यानंतर इथे दोन तीन मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, मिरच्या टाकलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. त्यानंतर एक छोटा कांदा कापून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये मी एक छोटा टोमॅटो पण टाकलेला आहे. यात आता थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेऊया. त्यानंतर आपण लाल तिखट पण टाकलेलं आहे, हळद टाकली आहे थोडी, थोडासा गरम मसाला पण टाकलेला आहे. आता ह्याला चांगलं परतून घेऊया. त्यानंतर आपण ह्यात डाळ डाळ टाकून घेऊयात, जी डाळ आपण शिजवून घेतलेली आहे. आणि ह्यात चवीनुसार तुम्ही मीठ टाका. आता बघा, ह्यात आपण आपण ज्या शिजलेल्या शेंगा होत्या त्या सर्वप्रथम टाकलेल्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला डाळ टाकायची आहे.
तर इथे आपण डाळ आणि शेंगा दोन्ही मिक्स करून घेतलेले आहेत. शेंगा आणि डाळ तर ऑलरेडी शिजलेली आहे, त्यामुळे आता आपण दोघांना एकत्र करून फक्त पाच ते सात मिनटं शिजवून घेऊया. पाच ते सात मिनटासाठी आपण इथे यावर झाकण ठेवून घेणार आहोत. पाच ते सात मिनटं आता झालेली आहेत आणि बघा आपली डाळ आणि शेंगाची मिक्स आमटी तयार झालेली आहे. तुम्ही तुरीच्या डाळीऐवजी दुसऱ्या कोणत्याही डाळीचा वापर करून अशी छान आमटी बनवू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.